आज आपण 28 जानेवारी 2026 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण 28 जानेवारी 2026 या दिवसाचे 12 राशींचे सविस्तर राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर तो तुम्ही जरूर पाहावा किंवा वाचावा ही सर्वांना माझी नम्र विनंती आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पहिली रास म्हणजे मेष रास. आता मेष राशीपासून आपण सुरू करूया. आता मेष राशीचे आजचे राशी भविष्य काय आहे ते बघूया. तर आज तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास उच्च स्तरावर असेल. नवे प्रकल्प सुरू करण्यासाठी दिवस अनुकूल आहे. वरिष्ठांकडून कौतुक मिळू शकते. आर्थिक व्यवहार घाई घाई करू नका. आर्थिक व्यवहारात घाई करू नका. आता प्रेम संबंधामध्ये जोडीदाराशी संवाद वाढेल. अविवाहितांची नवीन ओळख होईल. नवीन ओळख होऊ शकते. आरोग्यामध्ये डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. आणि आता मेष राशीच्या व्यक्तीचा आजचा शुभ अंक आहे 1 आणि शुभ रंग आहे लाल. आता आपण बघूया दुसरी रास. आता दुसरी रास म्हणजे वृषभ रास. आता वृषभ राशीच्या व्यक्तींचे आजचे भविष्य काय आहे ते बघूया. आता वृषभ राशीच्या व्यक्तींना आज स्थिरता आणि संयम यामुळे यश मिळेल. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढू शकतात, पण त्या योग्यरित्या पार पाडाल. खर्चावर नियंत्रण ठेवा. आता प्रेमसंबंधामध्ये नातेसंबंधात विश्वास वाढेल. आरोग्य, पचनसंस्थेची काळजी. आरोग्याच्या बाबतीमध्ये पचनसंस्थेची काळजी घ्या. आता वृषभ राशीचा शुभ अंक आहे 6 आणि शुभ रंग हिरवा. आता बघूया आपण तिसरी रास मिथुन रास. आता मिथुन राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे तर बौद्धिक क्षमता वाढलेली असेल. बोलण्यातून आणि लेखनातून फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठी विशेष चांगला दिवस आहे आजचा. त्यानंतर प्रेमसंबंधामध्ये जुन्या गैरसमजांचे निरसन होईल.
आरोग्याच्या बाबतीत मानसिक तणाव कमी करण्याचा प्रयत्न आज करावा. त्यानंतर आजचा मिथुन राशीचा शुभ अंक आहे 5 आणि शुभ रंग पिवळा हा आहे. आता बघूया आपण चौथी रास कर्क रास. आता कर्क राशींच्या व्यक्तीचे आजचे भविष्य काय आहे ते आपण आता बघूया. आता कर्क राशींना भावनिक संवेदनशीलता वाढलेली असेल. निर्णय घेताना मनापेक्षा बुद्धीचा वापर करा. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला फायदेशीर ठरेल. त्यानंतर प्रेमसंबंधामध्ये नात्यात भावनिक आधार मिळेल. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये झोपेचा अभाव जाणवू शकतो. कर्क राशीच्या व्यक्तीचा शुभ अंक आजचा आहे 2 आणि शुभ रंग आहे पांढरा. आता बघूया आपण पाचवी रास सिंह रास. आता सिंह राशींच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे? तर आज तुमचा प्रभाव इतरांवर पडेल. नेतृत्वाची संधी मिळू शकते. व्यवसायात विस्ताराचा विचार करता येईल. त्याचप्रमाणे प्रेमसंबंधामध्ये जोडीदाराकडून कौतुक मिळेल. आरोग्याच्या बाबतीत रक्तदाबाची काळजी घ्या. त्यानंतर सिंह राशीचा शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे सोनेरी. आता आपण बघूया पुढची सहावी रास, तर कन्या रास. आता कन्या राशींच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे? तर कन्या राशीच्या व्यक्तीला कामाचा ताण वाढू शकतो, पण नियोजनबद्ध पद्धतीने काम केल्यास यश मिळेल. सहकार्यांचे सहकार्य लाभेल. आता प्रेमसंबंधामध्ये भावना व्यक्त करण्यासाठी योग्य वेळ आहे. आरोग्याच्या बाबतीत पाठीचा किंवा मानेचा त्रास होऊ शकतो. आता कन्या राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग आहे आकाशी निळा.
आता बघूया आपण पुढची रास, सातवी रास, तूळ रास. आता तूळ राशीच्या व्यक्तीने आज समतोल राखणे महत्त्वाचे आहे. कायदेशीर किंवा करार विषयक बाबी यशस्वी ठरू शकतात. प्रेमसंबंधाच्या बाबतीत नात्यात गोडवा वाढेल. आरोग्याच्या बाबतीमध्ये त्वचेची काळजी घेणे गरजेचे आहे. आता शुभ अंक तूळ राशीचा 6 हा आहे आणि शुभ रंग गुलाबी हा आहे. आता आपण बघूया पुढची रास, वृश्चिक रास. आता आठवी रास वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. वृश्चिक राशीच्या व्यक्तीने गुप्त शत्रूंवर मात कराल. अंतर्ज्ञान मजबूत असेल. गुंतवणुकीसाठी दिवस मध्यम आहे. आता प्रेमसंबंधामध्ये जुन्या आठवणी मनात येतील. आरोग्याच्या बाबतीत ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान करा. आता वृश्चिक राशीचा शुभ अंक 9 हा आहे आणि शुभ रंग मरून हा आहे. आता बघूया धनुरास. आता धनुराशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. धनुराशीच्या व्यक्तीला भाग्याची साथ मिळेल. प्रवासातून लाभ संभवतो. नवीन शिकण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंधामध्ये नात्यात उत्साह आणि आनंद राहील. आरोग्याच्या बाबतीत पाय किंवा कंबर दुखण्याची शक्यता आहे. धनुराशीच्या व्यक्तीचा शुभ अंक 3 हा आहे आणि शुभ रंग जांभळा हा आहे. तर आता बघूया आपण दहावी रास, मकर रास. आता मकर राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य. मकर राशीच्या व्यक्तींना मेहनतीचे फळ मिळेल. करिअरमध्ये स्थैर्य येईल. वरिष्ठांचा पाठिंबा लाभेल. आता प्रेमसंबंधामध्ये नात्यात गंभीर चर्चा होऊ शकते. आरोग्याच्या बाबतीत सांधेदुखीची काळजी घ्या. त्यानंतर मकर राशीचा शुभ अंक आहे 8 आणि शुभ रंग आहे तपकिरी. तर आता आपण मकर राशीचे सविस्तर राशी भविष्य बघितले आहे. आता बघूया आपण कुंभ रास. आता कुंभ राशीच्या व्यक्तीचे आजचे भविष्य काय आहे? तर कुंभ राशीच्या व्यक्तींना नवीन कल्पना आणि नव्या योजना यशस्वी ठरतील. त्याचप्रमाणे मित्रमंडळींचा चांगला पाठिंबा त्यांना आज मिळेल. आता प्रेमसंबंधाच्या बाबतीमध्ये मैत्रीचे रूपांतर प्रेमात होऊ शकते. आता कुंभ राशीच्या व्यक्तीच्या आरोग्याच्या बाबतीत डोळ्याची काळजी घेणे गरजेचे आहे. आता शुभ अंक 4 हा आहे आणि शुभ रंग निळा हा आहे. तर आता आपण बघितले कुंभ राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया आपण मीन रास. आता मीन राशीच्या व्यक्तीचे आजचे भविष्य काय आहे? तर आध्यात्मिक आणि सर्जनशील विचार वाढतील. मनशांती मिळेल. कलात्मक कामात यश मिळेल. आता प्रेमसंबंधाच्या बाबतीत भावनिक जुळवणी मजबूत होईल. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये मीन राशीच्या व्यक्तीला सर्दी खोकल्याचा त्रास संभवतो. तर मीन राशीच्या व्यक्तीचा शुभ अंक 7 हा आहे आणि शुभ रंग समुद्री हिरवा हा आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आपण 12 राशींचे सविस्तर राशी भविष्य बघितले आहे. तर तुम्हाला राशी भविष्य व्हिडिओ हे कसे वाटतात? तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.